जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे आणि आजचा शेवटचा दिवस आहे. एकूणच संपूर्ण जिल्ह्यामध्ये जे आहे ते उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी शेवटचा दिवस आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये सगळ्या उमेदवारांची रेलचेल पाहायला मिळते आणि अनेक उमेदवारांनी पक्षांतर करताना सुद्धा पाहायला मिळते. आपल्यासोबत या संदर्भात बोलण्यासाठी Shiv Sena उबाठा गटाचे खासदार संजयजी जाधव आहेत. साहेब, अनेक जणांनी आपल्या पक्षामध्ये पक्षांतर केले. एकूण किती लोक आहेत अशा पद्धतीनं जी मशालीच्या चिन्हावर लढणार आहे, साधारणतः जी बाहेरची असणार आहे?
सध्या ही निवडणुकीचा दौर चालू आहे. आता पक्ष गिक्ष कोणालाच काय राहिलेलं नाही. भाजपला तर रुपयाचाही संबंध राहिलेला नाही. सगळे पक्षाचे जुने जे कार्यकर्ते होते ते सगळे गेले, कोमात गेले सगळे आणि उपरे सगळे जोमात आहेत. त्या गंगाखेडमध्ये तर अशी अवस्था झाली आहे की भारतीय जनता पार्टीच्या स्थापनेपासून ज्या ज्या लोकांनी त्या ठिकाणी काम केले आजपर्यंत पक्षासोबत राहिलेत, पण सत्ता आली की सगळे पक्षातल्या लोकांना बाजूला करून सगळ्या उपल्या लोकांना उमेदवारी देण्याचा घाट त्या ठिकाणच्या विद्यमान आमदार साहेबांनी घातला. ठीक आहे, तिथे कोणाला द्यायचं आहे ते त्यांचा विषय, वैयक्तिक विषय आहे. परंतु ह्या निवडणुकीमध्ये एवढा बाजार झाला आहे की माझ्या आयुष्यात मी आधी कशी बघितला नाही. आता राजकारण एका वेगळ्या वळणावर गेलं आहे, पण अशा परिस्थितीत राजकारण करणं एवढं सोपं आता दिसत नाही आहे. आणि सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी ह्या राजकीय लढाईमध्ये थोडं जरा सबुरीने घेतलं तर बरं होईल, कारण ही सगळे धनदांडग्यांची स्पर्धा चालू आहे आणि या स्पर्धेमध्ये ज्याच्याजवळ नंबर 2चा पैसा आहे किंवा तो गडगंज घरचा श्रीमंत आहे त्याला गेलं तरी काही फरक पडणार नाही. अशाच लोकांनी लढावा अशी सध्याची परिस्थिती मला सध्या दिसते.
युती संदर्भात झाली असं सांगितलं जातं, कोणाला किती जागा मिळाल्या हे बोललं जात जरी नसलं तरी Shiv Sena आणि भाजपची युती झाली असं सांगितलं जाते. आघाडी संदर्भातलं काय नेमकं काय चित्र आहे आणि कुठली कुठली पक्ष त्यामध्ये असणार आहे?
आघाडीच्या संदर्भामध्ये आणखीन कुठलीही चर्चा झालेली नाही आणि मला वाटते जवळजवळ की आघाडी गिघाडी काही होणार नाही, कारण ह्या ठिकाणी राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय बाबाजानी दुर्राणी साहेब यांची भूमिका काही मला काही योग्य वाटली नाही. त्यांचं म्हणणं असं आलं की बाबा काही जागा आम्हाला अशा द्या आणि काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत लढू. मी म्हणलं मैत्रीपूर्ण लढायचं तर मग सगळीकडे लढू ना, कशाला रोज एका दोन ठिकाणी. त्याच्यामुळे त्यांची मानसिकता नगरपालिकेपासूनच बघितली आपण. नगरपालिका त्यांची भूमिका तीच होती. महानगरपालिकेला योगायोगानं त्यांच्याकडे अधिकार नव्हते परभणी महापालिकेत, म्हणून आम्ही या ठिकाणी एकत्र बसू शकलो. परंतु जिल्हा परिषदला ते काही बसत नाहीत, त्यामुळे आमची काही त्यांची आघाडी होत नाही.
कुठल्या जागेवरच्या चर्चेमुळे फिसकटते सगळं मनपात चांगलं यश आलंय आघाडीला आणि आता जर होणार नसेल तर त्याचे परिणाम सुद्धा तुमच्या किंवा काँग्रेसच्या पक्षाला भोगावे लागतील का काय कसं?
शिवसेनेनं कधीही पर्वा केलेली नाही कशाची. यश अपयश हे राजकारणामध्ये येत असते आणि मैदानात लढायला उतरल्यावर पुन्हा तिथे विचार करायचा नाही कोणत्या गोष्टीचा. परंतु ज्या पद्धतीनं परभणीमध्ये महापालिका लढत असताना स्थानिक काँग्रेसचे जे पुढारी होते त्या सर्व पुढाऱ्यांनी आमच्याशी चांगल्या प्रकारची वागणूक देऊन, चांगल्या प्रकारची वागणूक घेऊन एक समन्वयानं आम्ही ह्या ठिकाणची आघाडी केली होती आणि त्याचं फलित आपल्याला ह्या ठिकाणी महापालिकेच्या सत्तेच्या परिवर्तनात दिसलं. परंतु बाबाजानी माजी आमदार साहेब ह्यांची मानसिकता मला वाटते की नगरपालिकेपासूनच निगेटिव्ह होती. कधी कधी असं वाटते की ते का भाजपला मॅनेज झालेत की काय, अशी परिस्थिती सध्या दिसते. कारण शेवटी नगरपालिकेला त्यांनी आता जिथं त्यांचे उमेदवार तिथं आम्ही उमेदवार दिला नाही. जसं पाथरीला नगरपालिकेला आम्ही उमेदवार दिला नाही, सेलूमध्ये त्यांची लढत होते आम्ही उमेदवार दिला नाही, पण पूर्णेमध्ये त्यांनी आणून उमेदवार दिला आमच्या विरोधात. म्हणजे त्यावेळेस आमच्या कळालं की हा माणूस आपल्यासोबत नाही आणि महापालिकेला ते नव्हते म्हणूनच महापालिकेला युती होऊ शकली ना. आता पुन्हा त्यांच्याकडे ग्रामीणचा चार्ज असल्यामुळं युती होणं हे शक्य नाही.
एकूणच बाण आणि Shiv Sena पक्ष या संदर्भामध्ये आज सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी होणार होती, पण असं कळतंय की ती पुढे लांबणीवर पण पडू शकते. काय तुम्हाला काय विश्वास वाटतो की काय निकाल काय येऊ शकतो?
एक दामिनी नावाचा पिक्चर होता, तुम्हाला माहिती आहे, कोर्ट क्या देता है तारीख पे तारीख, तसं हे चाललंय ते. न्यायालय त्यांचे, सरकार त्यांचं, काय ठेवल्या कोणती संस्था भारतीय जनता पार्टीने ह्या ठिकाणी? वास्तविक तर इतक्या दिवसामध्ये कधीच निकाल, अरे करंट निकाल लागायला पाहिजे होता त्याच वेळी. आता एवढ्या निवडणुका होऊन गेल्या तरी कोर्ट निकालच द्यायला आहे. म्हणजे ही लोकशाहीची क्रूर चेष्टा आहे, हत्याच म्हणायचं चेष्टा म्हणण्यापेक्षा. लोकशाहीची भारतीय जनता पार्टीनं हत्या केल्या, त्यांना फक्त त्यांच्या मनाप्रमाणे झालं पाहिजे सगळं, अशी त्यांची सातत्यानं भूमिका आपण बघत आलो आहे आणि ते बघत राहावं अशी सध्या त्यांची मानसिकता आहे.
मुंबई महापालिकेमध्ये एकनाथ शिंदे यांची भूमिका आहे की 2.5 वर्षासाठी आम्हाला महापौर मिळावा अशा पद्धतीची मागणी भाजपकडे करतो, पण भाजप द्यायला तयार नाही आहे. काय वाटतं सगळं, म्हणजे कसं चालतं?
आता मुंबई महानगरपालिकेमध्ये त्यांचा 2.5 वर्षाचा महापौर व्हावा असं त्यांना वाटतो, तो त्यांचा वैयक्तिक विषय, त्या विषयावर मी न बोललेलं बरं. ते भारतीय जनता पार्टी आणि त्यांचा विषय, इंटरनल विषय, त्या विषयावर मी काय बोलणार नाही.
तुम्ही एका कार्यक्रमात असंही बोललात की एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांच्या दोन्ही शिवसेनांनी एकत्र यायला पाहिजे, शरद पवारांची शिवसेनासुद्धा आणि राष्ट्रवादी अजित पवारांची राष्ट्रवादी एकत्र आली आहे.
बघा, ज्या दिवशी अजित पवारांची राष्ट्रवादी आणि शरद पवारांची राष्ट्रवादी एकत्र येऊ शकते, तसं एकनाथ शिंदे साहेबाला बी मी ह्या ठिकाणी ह्या निमित्ताने विनंती करतो पुन्हा एकदा की बाबा ज्या वर्षी ते दोघं येऊ शकतात तर तुमचं काय असं काय प्रॉपर्टीचं भांडण आहे का, धुऱ्याचं भांडण आहे का, जाजातीचं इज्जतीचं भांडण आहे, काही संबंध नाही. शेवटी ज्या पक्षात आपण लहानाचं मोठं झालो, आपण ऑटो चालवत होतो, त्या ऑटोचा आपण राज्याचे मुख्यमंत्री झाला, या सगळ्या जडणघडणीमध्ये सगळ्यात मोठा वाटा कोणाचा असेल ते शिवसेनेचा आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा आहे. त्यामुळे आपण या सगळ्या गोष्टीचा विचार करावा. ज्या कष्टानं ही Shiv Sena ह्या राज्यामध्ये उभी राहिली त्याचं फलित जर भविष्यामध्ये व्हावं असं वाटत असेल तर मला वाटतं की शिंदे साहेबांनी दोन पावलं मागं यावं, उद्धव साहेबांनी दोन पावले पुढे जावं आणि जर राष्ट्रवादी एकत्र येऊ शकते तर Shiv Sena का नाही येऊ शकत? आणि Shiv Sena आली तर ह्या महाराष्ट्रातल्या सगळ्या प्रत्येक शिवसैनिकाला एक आनंदाची <clears throat> भरून भरता येईल आणि ह्या महाराष्ट्रामध्ये Shiv Sena पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीला दाबून टाकायला कारण ठरेल.
काल संजय राऊत असं म्हणाले की उद्या दिल्लीमध्ये असं पण ठरवलं जाईल की एकनाथ शिंदेंना भविष्यात पुढे सोबत घ्यायचं किंवा नाही या संदर्भातला विचार होऊ शकतो, असं काल पत्रकार परिषदेत ते म्हणाले होते. असं काही होईल का? भाजप एकनाथ शिंदेंचा गेम करेल वगैरे अशा पद्धतीचं त्यांचं स्टेटमेंट.
आता करील नाही करील हा त्यांचा वैयक्तिक विषय, परंतु भारतीय जनता पार्टीनं कधीच सहकार्याला मोकळं सोडलं नाही. जर आपल्यापेक्षा वरचढ एखादं पार्टी असेल तिचा उपयोग करून घ्यायचा आणि आपण थोडे नावारूपाला येऊन त्याच्यापेक्षा बरोबरीला आलो किंवा वरचढ ठरलो की मग त्याला दाबून टाकायचं, ही भारतीय जनता पार्टीची जुनीच नीती, ती काय नवीन नाही आहे. पण आता ह्यांच्याजवळ काय आहे, त्यांच्याजवळ अडकलेल्या आहेत गुंड्या, हे काहीतरी ED, income tax, CBI ह्या सगळ्या लफड्यामध्ये अडकले, त्याच्यामुळे त्यांना पळता बी येईना आणि चावता बी येईना अशी गत त्यांची होऊन बसली. त्यामुळं आपण जुन्या शिवसेनेसोबत जर एकरूप झालो आणि खऱ्या अर्थानं जुन्या Shiv Sena जर एकदा एकत्र आली तर भाजपलासुद्धा आपल्यासोबत बसून आपल्याला सन्मानानं घेतल्याशिवाय पर्याय राहणार नाही, ही वस्तुस्थिती.
हे होते Shiv Sena उबाठाचे खासदार संजय जाधव. त्यांनी सगळ्या प्रश्नाची रोखठोक अशी उत्तरं दिली आहेत.
काय बोला ना,
व्हिडिओ जर्नलिस्ट गणेशसह गजानन देशमुख, TV9 Marathi, Parbhani.
जय महाराष्ट्र, बोला सर.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.